नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट तयार होणारी मिनी थाळी बनवणार आहे. तर घरामध्ये अचानक पाहुणे आले तर काहीतरी बनवायचं असेल तर झटपट तुम्ही ह्या पद्धतीची ही मिनी थाळी बनवू शकता. तर इथे मी तुम्हाला आज बटर पनीर मसाला, त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचा लच्छा पराठा आणि जीरा राईस बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचबरोबर तुम्ही इथे बाजूला सॅलडही ठेवून घेऊ शकता. तर इथे संपूर्ण मिनी थाळी अगदी अर्ध्या तासामध्ये आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे बटर पनीर मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मीडियम आकाराचे पिकलेले टोमॅटो घातलेले आहे. त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे व त्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीची आपली छान बारीक पेस्ट तयार करून झालेली आहे. तर इथे ह्यामुळे आपल्या पनीरच्या भाजीला कलर खूप छान येतो. त्यामुळे आपल्याला इथे वाटण करतानाच एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे एका वाटीमध्ये दहा ते बारा काजू घेतलेले आहेत. काजू आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. भिजल्याच्या नंतर आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा बटर घालून घ्यायचे आहे. बटर घातले की त्यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे. ते दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेले आहे. ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहे व छान लाल होईपर्यंत आपल्याला पनीर बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आपण बटर पनीर मसाला तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये अगोदर बटर घालून घेतलेले आहे. बटरमध्ये आपल्याला हे पनीर छान लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने पनीर बटरमध्ये छान असे फ्राय करून घेतलेले आहे. फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये अगदी थोडीशी मी ते हळदी पावडर घालून घेतलेली आहे व त्याचबरोबर अगदी थोडीशी आपल्याला त्यामध्ये लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेली आहे व आपल्याला छान हे बटरमध्ये छान कढईमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने पनीर छान फ्राय करून झाले की पनीर आपल्याला सर्व पनीर बाजूला काढून घ्यायचे आहे. सर्व पनीर बाजूला काढून घेतले की त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत व लाल होईपर्यंत कांदे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर कांदे लाल होईपर्यंत छान परतून घेतलेले आहेत. परतून झाले की त्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली टोमॅटोची व हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती आपल्याला इथे कढईमध्ये घालून घ्यायची आहे व तेल सुटेपर्यंत छान तीन ते चार मिनिट आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर आपल्याला ही सर्व ग्रेव्ही आहे ते छान तीन ते चार मिनिट परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही परतताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ही ग्रेव्ही छान परतायची आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकता कांदा टोमॅटोची ग्रेव्ही छान परतत आलेली आहे व कलरही खूप छान असा आपल्या भाजीला यायला सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. त्यासाठी मी सर्वात अगोदर घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे व एक चमचा इथे मोठा पनीरचा मसाला घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा मी इथे कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे.
थोडीशी आपल्याला हळदी पावडर घालून घ्यायची आहे. सर्व मसाले आपल्याला ह्या पद्धतीने व्यवस्थित असे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व मसाले इथे आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आपण ह्यामध्ये अगोदर बटर घातल्यामुळे इथे आपल्या ग्रेव्हीला छान अशी इथे बघू शकता चमक आलेली आहे. तर ह्या पद्धतीने सर्व ग्रेव्ही छान परतून झाली की त्यामध्ये आपल्याला इथे काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर भिजत ठेवलेले काजूची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती सर्व पेस्ट मी इथे ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेली आहे. घातल्याच्या नंतर व्यवस्थित असे आपल्याला ही मिक्स करून घ्यायचे आहे. तर मिक्स केल्याच्या नंतर बघू शकता अगदी हॉटेलसारखा व ढाब्यावर भेटते तशा पनीरच्या ग्रेव्हीसारखा इथे आपला कलर आलेला आहे. तर ह्या पद्धतीने ही ग्रेव्ही आपल्याला परत आणखी तीन ते चार मिनिट कमी गॅसवर परतून घ्यायची आहे. तर तुम्ही जास्त वेळ जेवढी ग्रेव्ही परतून घेताल तेवढी आपल्या इथे भाजीला चव छान येते. तर ह्या पद्धतीने ग्रेव्ही छान परतून झाली की त्यामध्ये अगदी चिमूटभर मी ते साखर घालून घेतलेले आहे. टोमॅटोमुळे आपल्याला इथे ॲसिडिटी होते, त्यामुळे अगदी चिमूटभर आपल्याला साखर घालायची आहे. तर आपण इथे फ्राय करून घेतलेले paneer आहे ते सर्व paneer इथे आपल्याला इथे कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाले की त्यामध्ये मी आणखी एक चमचा बटर घालून घेतलेला आहे. बटर घातल्याच्या नंतर आपल्याला paneer आपल्याला छान पाच दहा मिनिट आपल्याला कमी गॅसवर शिजून द्यायचे आहे. पाच दहा मिनिटानंतर आपले paneer छान इथे आपले बनवून तयार झालेले आहे. तर इथे गॅस बंद करून घेतलेला आहे व आपले इथे बटर पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण आता इथे लच्छा पराठा तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन वाटी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचे आहे व आपल्याला इथे थोडे थोडे पाणी करून घालून आपल्याला हे पीठ घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला घट्टसर असे पीठ मळायचे आहे, जेणेकरून आपण पुऱ्यासाठी पीठ मळतो ह्या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ मळून झाले की त्याला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे व मऊ करून घेतलेले आहे. मऊ केल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवून हे पाच ते दहा मिनिट बाजूला ठेवून द्यायचे आहे. तर तोपर्यंत मी इथे बाजूला जीरा राईस तयार करून घेते. तर इथे दहा मिनिटानंतर पीठ छान इथे मऊ झालेले आहे. मऊ झाल्याच्या नंतर आपल्याला इथे आणखी परत एकदा छान पीठ असे ह्या पद्धतीने मऊ करायचे आहे. मऊ करून घेतले की आपल्याला त्याचे चपाती एवढा हुंडा घ्यायचा आहे व हाताने ह्या पद्धतीचे हुंडे आपल्याला बाजूला तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही जेवढे लच्छा पराठे बनवणार आहे त्या पद्धतीचे आपल्याला इथे सर्व हुंडे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी ते सर्व हुंडे तयार करून घेतले की चपाती एवढा गोळा घेतलेला आहे व त्याची आपल्याला छान अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही व जास्त जाडही नाही, तर मीडियम आकाराची आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी मऊ लुसलुशीत मी तुम्हाला लच्छा पराठा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीच्या सर्व टिप वापरायच्या आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीची आपली छान चपाती लाटून झाली की मी इथे एक चमचा तूप घेतलेले आहे. सर्व तूप आपल्याला चपातीला लावून घ्यायचे आहे. तर आपल्याला सर्व बाजूने हे तूप लावून घ्यायचे आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल किंवा बटर वापरले तरी चालेल, पण शक्यतो तूप लावल्याच्या नंतर आपली जे लच्छा पराठा तयार करतो तो अगदी मऊ लुसलुशीत असा होतो, त्यामुळे शक्यतो तूप वापरा. तरी ते एक चमचा तूप घेतलेले आहे. तर तूप सर्व बाजूने छान असे लावून घेतलेले आहे. तूप छान सर्व बाजूने लावून घेतले की सुकी पिठी घालून आपल्याला सर्व बाजूने इथे चपातीवर घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व सुकी पिठी बाजूला घालून घेतले की ह्या पद्धतीने आपल्याला हे दुमडून ह्या पद्धतीने आपल्याला हा लच्छा पराठा तयार करण्यासाठी हे आपल्याला दुमडून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला सर्व ही चपाती दुमडून घ्यायची आहे. सर्व चपाती दोन्ही बाजूने छान दुमडून झाली की आपल्याला ही चपाती छान लांब अशी करून घ्यायचे आहे. लांब करून घेतल्याच्या नंतर आपल्याला गोल असा त्याचा हुंडा तयार करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हा दाबून हुंडा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने हुंडा तयार करून झाला की आपल्या इथे लच्छा पराठा लाटण्यासाठी पीठ तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने हुंडा तयार करून घेतला की सुक्या पिठीमध्ये आपल्याला हे पीठ बुडून घ्यायचे आहे किंवा सुकी पिठी थोडीशी लावून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर त्यावर तुम्ही थोडेसे काळे तीळ किंवा पांढरे तीळ लावून घेऊ शकता. तर थोडेसे इथे तीळही लावून घेतलेले आहेत व सुकी पिठी घालून आपल्याला हे लच्छा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने थोडी थोडी पिठी घालून इथे मी लच्छा पराठा लाटून घेत आहे. तर लच्छा पराठा लाटताना आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे, तर जास्त दाब देऊन आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा नाही. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हा पराठाही लाटून घ्यायचा आहे व पराठा आपल्याला जास्त पातळ व जास्त जाडही ठेवायचा नाही, तर तुम्हाला मीडियम आकारात आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान ह्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने मी इथे लच्छा पराठा लाटून घेतलेला आहे. तर लागन तशी आपल्याला सुकी पिठी घालून हा पराठा लाटा लाटायचा आहे, म्हणजे पोळपोटाला किंवा बेलण्याला चिटकणार नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान दोन्ही बाजूने लच्छा पराठा आपला इथे लाटून तयार झालेला आहे. जास्त पातळ व जास्त जाडही नाही, तर मी इथे मीडियम आकाराचा हा पराठा लाटून घेतलेला आहे. पराठा छान लाटून झाला की गॅसवर मी इथे बाजूला तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान गरम झाला की त्यावर आप पराठा घालून घ्यायचा आहे व त्याला छान बबल येऊसपर्यंत आपल्याला हा पराठा हलवायचा नाही. तर बघू शकता इथे छान खालच्या बाजूने पराठ्याला बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. बबल्स आल्याच्या नंतर आपल्याला हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने हा पराठा मी पलटी करून घेतलेला आहे. पलटी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यावर एक चमचा तूप लावून घ्यायचे आहे. तुपामुळे आपल्या पराठ्याला चव एक नंबर अशी येते, तर पराठा हे मऊ लुसलुशीत असा तयार होतं. तर एक चमचा तूप लावून घेतले की दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला एक चमचा तूप लावून घ्यायचे आहे. तूप लावल्याच्या नंतर सर्व बाजूने तूप छान असे पसरून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकता अगदी दोन्ही बाजूने मी तूप लावून घेतलेले आहे व आपल्या इथे लच्छा पराठाला इथे छान असे जाळी यायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या पद्धतीची अगदी मऊ लुसलुशीत अशी इथे लच्छा पराठाला मोकळा सुटसुटीत व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने छान असा लच्छा पराठा बनवून तयार झाला की बाजूला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आपला इथे लच्छा पराठा बनवून तयार झालेला आहे. तर लच्छा पराठ्याला पदरही बघू शकता दोन्ही बाजूने छान असे सुटलेले आहेत व दोन्ही बाजूने पराठाही छान भाजलेला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीचा घरच्या पिठाचा लच्छा पराठा बनवू शकता. तर गव्हाचा अगदी छान ह्या पद्धतीने तुम्ही लच्छा पराठा पनीरच्या भाजीसोबत बनवू शकता. चवीला एक नंबर असा लागतो व बटर पनीर मसालाही आपला बनवून तयार झालेला आहे. तर बाजूला मी इथे मिनी थाळी तयार करून घेते. त्याचबरोबर मी इथे वाटीमध्ये बटर पनीर मसाला बाजूला घेऊन ठेवून घेतलेला आहे व जीरा राईसही केलेला आहे, तोही मी बाजूला ठेवून घेणार आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे सॅलडही ठेवून घेऊ शकता. तर अगदी झटपट असं तयार होणार, अगदी अर्ध्या तासांमध्ये आपल्या इथे पाहुणे अचानक आले तर त्यांच्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीची झटपट तयार होणारी मिनी थाली बनवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला झटपट तयार होणारी मिनी थाळी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. तर अर्ध्या तासामध्ये झटपट तयार होणारी मिनी थाळी तुम्ही ह्या पद्धतीची नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही पण ह्या पद्धतीची मिनी थाळी घरच्या घरी नक्की बनवा. आणि चला आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व चॅनल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.